आहोत. Uddhav Thackeray यांचा मराठवाडा दौरा सुरू झालेला आहे. शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन ते शेतकऱ्यांशी बातचीत करणार आहेत. त्या दौऱ्याला सुरुवात झालेली आहे. ही लाईव्ह दृश्य थेट प्रक्षेपण आपण संभाजीनगरमधून पाहतोय. पैठण तालुक्यामध्ये शेतकऱ्यांसोबत सर्वात आधी संवाद Uddhav Thackeray साधणार आहेत आणि पुढचे चार दिवस ते मराठवाड्यामध्येच असणार आहेत. मराठवाड्यातील आठही जिल्ह्यांमध्ये Uddhav Thackeray शेतकऱ्यांची भेट घेणार आहेत. शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन त्यांची परिस्थिती पाहणार आहेत. सरकारनं जाहीर केलेलं पॅकेज, सरकारनं जाहीर केलेली मदत शेतकऱ्यांपर्यंत पोहोचतेय का हे Uddhav Thackeray स्वतः पाहणार आहेत आणि त्यासाठी म्हणून ते संभाजीनगरमध्ये आता पोहोचलेले आहेत. चार दिवस ते मराठवाड्यात असतील.
नुकसान झालेलं आहे. त्यामुळे
पैठणच्या नांदर या गावामध्ये सध्या Uddhav Thackeray आहेत आणि या ठिकाणी ते शेतकऱ्यांशी संवाद साधणार आहेत. आपण ही लाईव्ह दृश्य पाहतोय, थेट प्रक्षेपण. Uddhav Thackeray यांच्यासोबत पक्षाचे नेते मंडळी सुद्धा आहेत. चंद्रकांत खैरे संभाजीनगरमधले ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते आहेत. अंबादास दानवे विधान परिषदेचे माजी विरोधी पक्षनेते आणि मराठवाड्यातले त्यांच्या पक्षाचे नेते हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. Uddhav Thackeray शेतकऱ्यांशी थेट संवाद साधणार आहेत, शेतकऱ्यांची परिस्थिती समजून घेणार आहेत. अतिवृष्टीतून मदत म्हणून सरकारनं जाहीर केलेलं पॅकेज हे शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलंय का, शेतकऱ्यांना त्याचा लाभ मिळालाय का, हे सारं Uddhav Thackeray समजून घेतील.
शेतकरी बांधवांना एका बाजूने महापुराने या ठिकाणी नष्ट केलेलं आहे, दुसऱ्या बाजूने अतिवृष्टीमुळे शेतकरी बांधव आमचा खचून गेलेला आहे. साहेब, तुम्ही अतिवृष्टीचा मराठवाडाभर दौरा केला, आज अतिवृष्टीचं अनुदान आम्हाला या ठिकाणी कोणालाही मिळालेलं नाहीये. बांधवांनो, आपण सांगा, इतर व्यासपीठावर सांगतो, पण आपल्याला अनुदान मिळालंय का?
साहेब, आम्ही येत नाही पुढे, जाणार नाही.
त्यानंतर मी जास्त वेळ घेणार नाही. आदरणीय साहेब व्यासपीठावर आहे. साहेब, आमच्या तालुक्याला आजपर्यंत अतिवृष्टीचं मागील पाच दहा वर्षात कधीच शंभर टक्के अनुदान मिळालं नाहीये. त्यासाठी आपण प्रयत्न करावेत. मी माझा जास्त वेळ नाही घेता या ठिकाणी एक शेतकरी बांधव आपल्या गावचे तळपे शेतकरी बांधव या ठिकाणी त्यांची व्यथा मांडणार आहे.
यार भाई, तू कोण आहे? भाई भाई तू खाली बस ना. भाई, तू खाली बस. मोबाईल वाला खाली बसा ना यार. बाजू बाजूला.
हे दोन शब्द मी सांगतो. आपला शेतकरी, साधारण शेतकरी, आपली शेतकऱ्याची भरकी नुकसान झाली एकदम. सगळे पिकं गेले, सोयाबीन गेल्या, पळे गेले, सगळा सत्यानाश झाला. आणि ही अतिवृष्टी जी नुसती इतकी देऊ तितकी देऊ, आम्हाला अजून पाच पैशाचा लाभ नाही. ही अशी वेळ आली, शिकेला लोणी आणि मांजर घेणे आम्ही नुसती आस करतो. आता हे दोन शब्द मी एवढे सांगितले, एवढे दोन शब्द सांगून मी बंद करतो मग आपलं भाषण. साधारण शेतकरी.
स्वप्नील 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 आले. केला आहे माझा तो. साहेब, हात टाकू नका हो.
तो टेकायला भेटलाय ना मागे, पहिले अरेंजमेंट केली पाहिजे ना.
मीडियावाले खाली बसा, कॅमेरा लावून टाका ना.
माननीय उद्धवजी ठाकरे साहेब आपल्याशी संवाद साधण्यासाठी आलेले आहे. पत्रकार बांधवांना नम्र विनंती की आपण खाली बसावं, शेतकऱ्यांशी साहेबांना बोलू द्या प्लीज. खाली बसा ना, कॅमेरे चालू आहे, खाली बसा जरा, बसा जरा, बसा प्लीज. ए एक मोबाईल कॅमेरे जरा बसा ना, बस ना दादा, तू बसून घ्यावं लागेल, नाही तर बाजूला करावं लागेल सर. काय करायचं सांगा जरा. हे खाली बस, खाली बस रे. हे तो कोण आहे? ए चॅनल खाली बस, सुधीर खाली बस, सगळ्यांना खाली बसायचं नम्र विनंती, खाली बसा. मी माननीय उद्धवजी ठाकरे साहेब आपल्या सर्व शेतकऱ्यांशी संवाद साधणार आहे. मी विनंती करतो की त्यांनी आपल्याशी बोलावं.
उपस्थित सर्व शेतकरी बांधवांना आणि भगिनींनो, मी कोणताही राजकीय प्रचार करायला आलेलो नाही, कारण तुम्ही सगळेजण आता कंटाळलात. दरवेळेला निवडणुका आले का आम्ही सगळे राजकीय नेते येतो आणि तुमच्या कोपऱ्याला गूळ लावून जातो. तुम्ही सुद्धा एवढे भोळे भाबडे की स्वप्न दाखवलं की त्याला बळी पडता आणि आपलं आयुष्य कोणाला तरी देऊन टाकता. मराठवाड्यावरती आणि एकूणच महाराष्ट्रावरती या गेल्या वर्षभरात आपत्ती मागून आपत्ती कोसळते. पाऊस थांबायचं नावच घेत नाही. म्हणजे असं वाटायला लागलं की हा पाऊस आता थांबणारच नाही, सलग म्हणजे आपली पाठच सोडत नाही. कधी नव्हे तेवढं मोठं संकट या मराठवाड्याने अनुभवलं. मला नाही वाटत एवढा एवढी आपत्ती यापूर्वी कधी मराठवाड्यावरती कोसळली असेल, कारण साधारणतः आपला मराठवाडा हा अवर्षणग्रस्त असतो. एवढा पाऊस कधी जे अनेक ज्येष्ठ शेतकरी आहेत त्यांनी सांगितलं की त्यांच्या आयुष्यात कधी पाहिला नव्हता. मी त्याही वेळेला आलो होतो. साधारणतः पहिला जो मोठा पाऊस झाला त्याच्या तिसऱ्या का चौथ्या दिवशी मी मराठवाड्यात आलो होतो. माझ्या दौऱ्याची टिंगल केली गेली, ठीक आहे, आणि मी तुमच्याशीच बोललो, शेतकऱ्यांशीच बोललो आणि शेतकऱ्याची जी मागणी होती ती आज परत तुमच्यासमोर बोलते, ती योग्य आहे का अयोग्य आहे मला सांगायचं. एक तर हेक्टरी पन्नास हजार रुपये हे शेतकऱ्याला मिळाले पाहिजे, ती शेतकऱ्यांची मागणी जी मी लावून धरलेली आहे, बरोबर आहे का चूक आहे?
आणि जे थकीत कर्ज आहे, कर्ज फेडणार कसं तुम्ही आता? कारण हातातला सगळं पीक तर गेलंच, खरीप गेला तर रबी सुद्धा कसं घेणार, कारण जमीनच खरडून गेलेली आहे. मग आपलं दयावान सरकार, त्यांचा अभ्यास चालू आहे. मी मुख्यमंत्री होतो, मी माझं काय मोठेपण नाही सांगायला आलो, मी माझं कर्तव्य केलं होतं. कारण मला असं वाटलं की कधी नाही ती एक संधी, अनपेक्षितपणे मी मुख्यमंत्री झालो होतो. कोणी मागण्याची वाट नाही बघितली मी, ना कोणतीच समिती नेमली. कोण आलं होतं माझ्याकडे मागायला कर्जमुक्ती? कोणीच नव्हतं. पण मी माझं कर्तव्य म्हणून केलं होतं. मग आता हे जे काय अभ्यास करताय, माझं म्हणणं असं आहे की त्यावेळेला मी कर्जमुक्ती करून दाखवली होती ना, मिळाली होती की नव्हती तुम्हाला? सगळी माहिती तिकडे गोळा केलेली आहे ना, मी काय घरी नाही घेऊन गेलो ती माहिती. सगळ्या शेतकऱ्यांची सर्कल निहाय माहिती सरकार दरबारी जमा आहे. मी जी काही यंत्रणा लावली होती ती यंत्रणा सुद्धा सरकारी यंत्रणा होती. मी काय खैरे साहेब, अंबादास आणि आपल्या सगळ्या लोकांनी घेऊन नव्हतं पाठवले पैसे घेऊन, सरकारी यंत्रणा वापरली. ती सरकारी यंत्रणा सुद्धा सरकारकडे आहे. महात्मा फुले यांच्या नावाने आपण शेतकरी कर्जमुक्त योजना राबवली होती, तिची संपूर्ण माहिती सरकार दरबारी आहे. अभ्यास कसला करताय? परदेशी समिती नेमली. कोण परदेशी म्हणजे प्रवीण, आपले प्रवीण परदेशी माहिती आहे, पण मुद्दाम म्हटले परदेशी समिती येणार आणि माझ्या स्वदेशीची माहिती घेणार, कसला अभ्यास करणार? मग मधल्या काळामध्ये जरा शेतकरी एकवटला होता असं वाटलं होतं गेल्या आठवड्यात, मला वाटलं काहीतरी होईल, पण परत एकदा मुख्यमंत्र्यांनी कोपऱ्याला गुळ लावला. कधीची तारीख दिली आता? तीस जून. आज महिना काय सुरू झाला? पहिलं पहिलं कर्ज फेडलंय, फेडण्याची ताकद आहे, जमीन खरडून गेले, त्याच्यामध्ये माती मिळाले. बरं, मला एक खरोखर सांगा, मी याच्यात परत सांगतो, राजकारण करायला आलो नाही. जे काही पॅकेज, जे अर्धवट आहे पॅकेज, म्हणजे नाहीच आहे पॅकेज, ही थट्टा आहे. कारण आता येताना दोन तीन दिवस ज्या बातम्या येतात, पीक विम्याचे पैसे किती लोकांना मिळाले हात वर करून सांगा. आणि आणि मला मी मला जे काही अज्ञान आहे मी कधी लपवत नाही, मी माहिती घेतो. साधारणतः मला सांगा कोणीतरी एकाने की कोणी पीक विमा इकडे भरला होता, त्याची माहिती घेतली होती, भरलाय? मग आता तुम्ही ज्यांनी भरलाय त्यांनी सांगा, तुम्हाला तुमच्या नुकसानीपायी किती पीक विम्याची रक्कम मिळायला पाहिजे होती? नाही मिळायला किती पाहिजे होती? अरे नाही, पण मला रक्कम सांगा मग मी पुढचं बोलतो. पण साधारणतः रक्कम किती? हा, चाळीस ते पन्नास हजार रुपये एकरी का हेक्टरी?
एकरी पन्नास हजार रुपये कापसाला आहे.
का बरोबर आहे ना? पन्नास हजार रुपये कापसाला, सोयाबीनला वेगळे, हा
हजार रुपये मोसमीला ऐंशी हजार रुपये.
मोसमीला ऐंशी हजार रुपये. अरे पण तुम्ही बघा, मी काय बोलतो नीट लक्षात घ्या, तुम्ही खोटं बोलताय. का बोललो? कारण पीक विम्याचे पैसे मिळायला लागले.
कुठं भेटले?
अरे अकोल्यात मिळाले, किती मिळाले माहितीये?
ते त्यांच्या गटामध्ये भेटले.
हा, दोन रुपये, तीस रुपये.
आठ रुपये.
हा, पालघर जिल्ह्यामध्ये, तिकडे ठाणे जिल्ह्यामध्ये दोन रुपये तीस पैसे मिळाले ना तुम्हाला? अरे काय आहे थट्टा ही,
एवढे तर काय दिलं आम्हाला?
म्हणजे शेतकऱ्याची थट्टा चालली. आणि मुख्यमंत्र्यांना सांगितलं, मुख्यमंत्री म्हणतायत की आता जर का मी कर्जमाफी केली
थांब ना, त्याला बोलू.
तर जरा मोठ्याने बोला, एकोणनव्वद रुपये किती मिळायला पाहिजे होता?
सर मला सहाशे सहा रुपये
भाई जेवढे तुम्ही भरले, आता ज्यांनी दोन
सहा रुपये आले, फक्त सहा रुपये.
हे सहा रुपये आले, बँकेचं स्टेटमेंट आहे. आणि मुख्यमंत्र्यांनी एक अजब शोध लावलाय. म्हणजे मी कर्जमुक्ती केली होती, मी हा विषय नाही बघितला, पण मुख्यमंत्री म्हणतात आता जर का कर्जमाफी केली तर बँकांचा फायदा होईल. आता मला हे कोणीतरी गणित सांगायचं, बँकांचा फायदा होऊ न देता कर्जमाफी कशी करतात? आणि आता जर का कर्जमाफी किंवा कर्ज नाही फेडलं तर पुढचं पुढचं कर्ज तुम्हाला मिळणार का? कर्ज खरीपाचं कर्ज मिळणार का? आणि जर मिळालं आणि तीस जूनला जर का ते कर्जमाफी करणार असतील तर मग तीस जून पर्यंतचे हप्ते तुम्ही फेडायचे की नाही फेडायचे?
कुठून भेटायचे?
ते फेडणार कसे हा झालाच, पण जर जून मध्ये कर्ज माफच होणार असेल तर आता हप्ते भरायचे की नाही भरायचे मुख्यमंत्र्यांनी सांगायचं. आणि भरायचे असतील तर कुठून भरायचे? कारण ज्याची जमीनच वाहून गेले तो पहिले माती मागतोय. कर्जाच्या आधी हे सगळे घेऊन ठेवा. कर्ज कर्ज फेडण्याच्या आधी आम्हाला पहिलं कर्ज माफी करण्याच्या आधी पहिले माती तर द्या, मग पुढचं कर्ज द्या. आणि म्हणून मी तुम्हाला विचारायला आलोय, हे हा विषय मी काही सोडणार नाहीये. मी तुम्हाला न्याय मिळेपर्यंत तुमच्या सोबत राहणार. फक्त एक लक्षात घ्या, आता केंद्रीय पथक आपल्या बरोबरीने फिरतंय, तुमच्याकडे येऊन गेलं येईल कदाचित. आज पेपरमध्ये मुंबईतून निघताना फोटो पाहिला, रात्रीचे टॉर्च पाहणी करतायत. आता केंद्राचं पथक आलंय, मग हे केंद्राचं पथक जाणार, त्याच्यानंतर अहवाल देणार आणि जिल्हा परिषद निवडणूक होतील तेव्हा आपले दयावान पंतप्रधान.
Uddhav Thackeray यांचा मराठवाड्याचा दौरा आपण पाहतोय आणि त्याच
हे परत तुमच्या कोपऱ्याला गोळ लावणार, मोठं पॅकेज काहीतरी जाहीर करतील. पण आत्ताच जे केलंय, दिवाळीच्या आत आम्ही पैसे देऊ बोलले होते ना, दिवाळी होत गेली, आता ती काय दुसरं तुळशीचं लग्न ज्याला म्हणतो ते पण होत गेलं. हा, पैसे मिळणार कधी? म्हणजे नुसतं पंचांग काढतायत, मुहूर्त मागून मुहूर्त काढतायत, पण मदतीच्या नावाने ठणठणा. म्हणून मी तुम्हाला सांगायला आलो की आम्ही तुमच्यासाठी आहोत, पण जेव्हा आम्ही एखादं आंदोलन तुमच्यासाठी रस्त्यावरती उतरू तेव्हा तुमची सोबत ही लागणार आहे, तुमची साथ लागणार आहे. एक आठ पंधरा दिवसापूर्वी छत्रपती संभाजीनगरमध्ये मोर्चा काढला होता. आता एक ठराविक मुदत, मी तर म्हणेन आम्हाला जूनची मुदत मान्य नाही, आत्ताच्या आत्ता कर्जमुक्ती करा, तातडीने पन्नास हजार रुपये हेक्टरी द्या. आणि ते केलं नाही तर तुमच्या निवडणुका तुम्ही लावताय. आता निवडणूक काढून घेण्यासाठी म्हणून आज जूनचा वायदा केलेला आहे, कारण नगरपालिका परिषद यांच्या त्यांनी आचारसंहिता लावली म्हणजे तिकडे काय बोलायचंच नाहीये. आणि मग तिकडे जिंकल्याचा आविर्भाव केला, कारण मतचोरी हा सुद्धा विषय पोहोचला की नाही तुमच्यापर्यंत? म्हणजे एकतर खोटं बोलायचं. अजित पवार तर बेधडक सांगतायत की आम्हाला जिंकायचं होतं म्हणून आम्ही कर्जमाफी बोललो, पण आम्हाला पण अडचणी आहेत. आणि तुम्ही जर हातपाय हलवा ना, कोणाला सांगताय तुम्ही? अन्नदात्याला सांगताय. जो हातपाय हलवून सुद्धा आता आपत्ती अशी आली की तो हलवणार हात त्याला कपाळावर मारून घ्यावा लागतोय, त्याला तुम्ही सांगताय हातपाय हलव, मग तुम्ही काय हलवताय? नाही नाही, म्हणजे सरकार हलवताय ना तुम्ही, असं मला म्हणायचंय. तुम्ही असं, मी बघा, मी वेडावाकडे काय बोलत नाही, मी फक्त असंच म्हटलं अजित पवारांना की तुम्ही सरकार हलवताय ना, एवढंच माझं म्हणणं होतं. पण आज तो शेतकरी हताशपणाने बसलेला आहे. आज तुमचं कर्तव्य आहे की अडल्या नडल्या शेतकऱ्याला आत्ता जर का या संकटाच्या खाईतून बाहेर काढलं नाही तर तो पुन्हा उभा कधी राहणार नाही. आणि म्हणून मी परत एकदा तुम्हाला वचन द्यायला आलेलो आहे की हे पॅकेज आता त्यांनी जाहीर केले ते तर आपल्याला मान्य नाहीच आहे, पण निदान ते जाहीर केले ते तरी द्या ना. मध्ये ते जे काय बोलले होते की खरडून गेलेल्या जमिनीला तीन ते साडेतीन लाख रुपये मनरेगात देणार, साडेतीन लाख रुपये. आणि मी त्यांना सांगितलं की ठीक आहे, आम्ही बाकीच्या मागण्या तूर्त बाजूला ठेवतो, पण त्या साडेतीन लाखातले एक लाख रुपये तरी दिवाळीच्या आतमध्ये शेतकऱ्याच्या खात्यात टाका, बाकीचं पुढचं बघू आम्ही. पण तेही नाही, हेही नाही. मनरेगा म्हणजे तुम्ही मेहनत कराल, त्या मेहनतीचे रोजगार हमी योजना आहे ती, त्यातले पैसे तुम्हाला देणार. हे असं थोतांड खोटं बोलणारं, मतचोरी करणारं, मतचोरी म्हणजे खोट्या थापा मारून पण मतांची चोरी आणि याद्यांमध्ये घोळ करून सुद्धा मतांची चोरी, या सरकारविरुद्ध आता आपल्याला एकवटावंच लागेल. म्हणून मी सगळ्यांना नेहमी सांगतो की तुम्ही शेतकरी म्हणून एकवटत नाही तोपर्यंत तुम्हाला तुम्हाला कोणी न्याय देणार नाही. शेतकरी म्हणून एकवट व्हा, शेतकऱ्याची ताकद. अरे तुम्ही त्या मातीतनं कोंब फोडता तर शेतकरी ह्या सरकारला पाझर नाही फोडू शकत.
या सरकारला पाजर नाही फोडू शकत. शेतकऱ्याची ताकद काय असते ती दाखवून द्या पहिली, आणि ती दाखवण्यासाठी आम्ही तुमच्या सोबत आहोत. तुम्ही काळजी करू नका. बाकी कोणी येऊ न येऊ, मी आज मतं नाही मागायला आलो, मी तुमच्याच लढ्यासाठी तुमची साथ मागायला आलेलो आहे. लढा तुमचाच आहे, लढणार, न्याय मिळवून देणार. आणि हे जे काय आता विम्याचे पैसे वगैरे जे काही येतात नाही, आता जसं दिलं सहा रुपये मिळाले, तीन रुपये, हे सगळं एकत्र करून आपल्या इथल्या कार्यकर्त्यांना द्या. दत्तांची काय ओळख करून द्यायची गरज आहे? आता त्यावेळेला लढलो होतो, बाहेरून मतदार आणले आणि पराभव केला आपला. तुम्ही असेच बसलात. वीस हजार मतदार, हे मतचा मतचोरी मतचोरी बोलतो ती हीच बेधडकपणाने सांगतायत, कोण काय वाकडं करणार, बाहेरून वीस हजार मतदार घेऊन आलो आणि आम्ही जिंकलो. अरे लाज वाटली पाहिजे, लाज वाटली पाहिजे अशा आमदाराला. बरं आता बसलाय तर बसलाय, दे ना माझ्या शेतकऱ्याला काहीतरी दे, पण काळजी करू नका. ठीक आहे, सरकार येतं सरकार जातं, पण तुम्ही आणि आम्ही जागच्या जागी राहतो. आम्ही तुमच्या सोबत आहोत आणि तुम्हाला न्याय मिळवून दिल्याशिवाय राहणार नाही. फक्त या सगळ्या गोष्टी ज्या ज्या तुम्हाला अनुभवाला येतील. हो, ते आता दत्ता गुरुजी बोलले ना, प्रशासनाच्या सगळ्या गलथान कारभारामुळे महापूर येऊन गेला. म्हणजे एक तर आसमानी, खाल्लं सुलतानी, आणि यांना आपली खुर्च्या काही सोडत नाही. म्हणजे आज मी मराठवाड्यात फिरतोय, मुख्यमंत्री कुठे आहेत? कसं आहे बा,
जोरात सांगा, जोरात पुढे.
आहे ना बिहारमध्ये. आणि तिकडे बिहारमध्ये सांगतायत की माननीय पंतप्रधानांचं सगळ्या राज्यांवरती प्रेम आहे, महाराष्ट्रावरती पण प्रेम आहे, पण सगळ्यात जास्त प्रेम पंतप्रधानांचं हे बिहारवरती आहे, हे आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सांगतायत तिकडे. अशा पक्षाच्या हातात आपण आपला महाराष्ट्र दिला आहे, ह्याची जरा एक जाणीव ठेवा. यांच्याकडनं न्यायाची अपेक्षा करू नका. आपल्याला स्वतःला म्हणजे तुम्हाला सगळ्यांना हे सरकार ताब्यात घ्यावं लागेल आणि ते घेण्यासाठी शेतकरी म्हणून एकवटवा एकवटा. आणि ती जी काय ताकद आहे तिची वज्रमूठ जर लवकरात लवकर सरकारने हे आपलं जे मागणं आहे कर्जमुक्ती, ही एकदा जोरात बोला, कर्जमुक्ती पन्नास हजार रुपये हेक्टरी, आणि ते मिळत नाही तोपर्यंत सरकारला दार उघडं करायचं नाही, सरकारला दाराच्या बाहेर ठेवायचं. मंजूर? मग ठीक आहे, आम्ही तुमच्या सोबत आहोत. आणि जेव्हा मी तुम्हाला आंदोलनासाठी हाक मारेन त्यावेळेला मात्र प्रचंड संख्येने तिकडे तुम्हाला यावं लागेल आणि मग तुम्हाला मी न्याय मिळवून दिल्याशिवाय राहणार नाही. ठीक आहे, सगळ्यांना धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दोन घडामोडी. Uddhav Thackeray ंचा मराठवाडा पाहणी दौरा आणि त्या दरम्यान त्यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधलेला आहे. दुसरीकडे प्रतापसिंह जाधव यांचा सहस्त्र चंद्रदर्शन सोहळा सुद्धा सुरू आहे. ही दोन लाईव्ह दृश्य आपण पाहतोय.